कार्यकुशल युवा नेतृत्व माननीय आकाश भैया राजू कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar पुतळा समिती मिरज शहर, Railway Blue Star Football Club, Diamond Sports Association, Mahir Football Club, Miraj Soccer Football Club, KFC Football Club आणि गजानन स्टॉप मित्र मंडळ मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिगल कॉलेज शृंगारतळी येथे रानभाजी महोत्सव उत्साहात साजरा. Regal College of Hotel Management Shringartali व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने रिगल कॉलेज शृंगारतळी येथे 12 ऑगस्ट रोजी रानभाजी महोत्सव, पाककला स्पर्धा, प्रदर्शन व विक्री या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून राजन दळी, सत्यवान दर्देकर, पूजा डाकवे, शिवाजी शिंदे, अमोल क्षीरसागर, प्राध्यापक कुणाल मंडलिक उपस्थित होते. रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य रेश्मा मोरे यांनी स्वागत व सत्कार केला. त्यानंतर पूजा डाकवे यांनी स्पर्धेचे उद्घाटन केलं. या स्पर्धेमध्ये रिगल कॉलेज शृंगारतळीच्या सर्व विभागातील विद्यार्थ्यांनी तसेच खुल्या गटामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. पावसाळी ऋतूमध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध होतात. याचेच औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये रानभाज्यांचं महत्त्व, त्यांची ओळख आणि आरोग्यासाठी होणाऱ्या फायद्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने रिगल कॉलेजमध्ये सदर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाअंतर्गत प्राध्यापक कुणाल मंडलिक यांनी कोकणातील 48 रानभाज्यांची ओळख व त्यांचे औषधी गुणधर्म सांगितले. स्पर्धेत खुल्या गटात प्रथम व द्वितीय क्रमांक अनुक्रमे मकरंद विचारे, लक्ष्मी चव्हाण यांना तसेच महाविद्यालयीन गटांमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक अनुक्रमे शुभम माळी, श्रीशांत पवार, तनुजा पाटील तसेच उत्तेजनार्थ पारितोषिक चंदना आरेकर व मुस्कान मनियार यांना मिळाला. या महोत्सवांतर्गत शेतकरी तसेच नागरिकांमध्ये विविध रानभाज्यांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. या महोत्सवाला विविध विभागातील नागरिक तसेच विद्यार्थ्यांनी भेट दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक सोनाली मिरगल तसेच आभार सौ मोरे यांनी केलं. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजय शिर्के, संचालिका शिर्के व रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य सौ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.